आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आणि मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट सोबतचा रेकी थर्ड पर्यंतचा प्रवास आपल्यासोबत शेअर करत आहेत शिल्पा. अगोदर संध्या. बोला संध्याताई. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. मी संध्या पाटील. युट्यूबवरून तुमचा व्हिडिओ मला मिळाला आणि त्याच्यावरून मला म्हणजे मी शोधच घेत होते की मला कोण भेटेल का, म्हणजे हे ऊर्जा वगैरे काय ते तेवढं काय मला माहीत नव्हतं. तुमचा व्हिडिओ मिळाला आणि मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि जॉईन झाली फर्स्टला.
हं. हं.
आणि फर्स्ट पासून म्हणजे परिणाम जाणवायला लागले माझ्या. माझी आई पण आजारी होती, तिचा पाचशे डायबिटीस गेलेला होता. तिला पण या ताईसारख्याच माझ्या आईला मी घरी आणलं आणि तिच्यावर रेकी वगैरे सगळं म्हणजे करायला लागली. ती पण बरी झाली. दहा दिवस माझ्याकडे राहिली आणि पूर्णपणे बरी होऊन इथून गेली. माझा भाऊ पण बोलला, तू काय केलं, काय जादू केली तू, म्हणजे हा असं. तर मी जादू वगैरे काही केली नाही. मग भावाला पण मी आता हे केले, अरे चारच्या यात आहे बॅच मध्ये माझा भाऊ. हा. आणि कालचं आणि हा शरीराचं माझं सांगायचं तर एवढ्या वर्षापासून थंडी असली का माझं पूर्ण शरीर असं पूर्ण फाटायचं, भेगा भेगा चेहऱ्यावर यायच्या सगळ्या हातावर वगैरे सगळ्या पूर्ण. पण हा पहिलाच वर्ष माझा असा आहे का मी हात बघून खूप खुश होते. काहीच कुठला क्रीम नाही लागत, काय नाही, काहीच, एकदम क्लीन झालेत हात, म्हणजे चमक आली आहे सगळी, का होट पण फाटले नाही माझ्या.
खरंच आहे.
पहिल्यांदा असं झालंय माझ्यासोबत. आणि कालचाच एक अनुभव,
दाखवा हात हात दाखवा असे तुमचे आम्हाला एक वेळ. वा,
पहिल्यांदा असं झालंय.
खूप सुंदर.
त्याच्यावर thank you ऊर्जेचे, ब्रह्मांडाचे, तुमचे. आणि कालचाच अनुभव असा, तुम्ही ऑरा क्लीन करायला काल शिकवलं ना, तर काल माझी मुलगी आलेली, खूप मुलाला एवढा ताप होता, एकशे तीन ताप होता त्याला, मुलाला तिच्या, म्हणजे माझ्या अं, नातवाला. तर दवाखान्यातून आणलं पण ताप उतरतच येत नव्हता. मी त्याच्यावर रेकी केली आणि नंतर ऑरा तुम्ही क्लीन करायचं शिकवलं, तसं मी एकदा केला तर माझे हात खूप म्हणजे असे एकदम आग आग होत होती त्याला.
हं.
पुन्हा मी दोन वेळा ते ऑरा क्लीन केला त्याचा आणि तसं त्याला आराम पडत. आज तर ती घरी गेली, आताच गेली आहे, पण कालपासून त्याला काहीच त्रास नाही झाला, ताप पण उतरला, एकदम तो क्लिअर झाला कालपासून ऑरा क्लीन. आणि माझी मुलगी पण बोलली का मला दोन तीन दिवस त्रास होते, मला कसं तरीच वाटते, का झोप येत नाही. तर मी तुझं पण, तुम्ही दोन जण सांगितलेलं सर्व तुझं पण मी करते. तिचा पण ऑरा क्लीन केला आणि ती लगेच सांगायला लागली मला, मम्मी लगेच फरक पडला, एकदम फ्रेश वाटते, सगळं व्यवस्थित झालंय. आणि रात्रभर पूर्ण रात्र ती झोपली. ते सकाळी सांगते मला एकदम फ्रेश वाटते, पहिल्यांदा मी आज रात्रभर झोपली.
खूप सुंदर.
त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि अनुभव असे रोज रोज म्हणजे मिळतात, पण किती सांग हा.
तुमच्या आणखी एक आरोग्याचा अनुभव तुमचा. आरोग्याचा.
हा, आरोग्य तर चांगलंच आहे. माझी पाठ खूप दुखत होती, दवाखाने पण चालू होते माझे, पण आता पूर्ण स्टॉप झाले दवाखाना, पाठही व्यवस्थित आहे.
छान. रेकीमध्ये आल्यानंतर संध्याताई तेव्हा तुम्ही काय उद्देश सांगितला होता मला?
हा. उद्देश म्हणजे माझा एवढा काय आरोग्याचा नव्हता, पण मी असे म्हणजे
ओके ओके, काय हरकत नाही, सांगू नका इथं, काय हरकत नाही. तो पर्सनल सेशन होता. ओके, तर संध्याताई तुमचा उद्देश सफल झाला का रेकीमध्ये येऊन?
हा झालं, अजून पण पाय
होईल नक्की.
हो.
येस, एखादी गोष्ट होण्याला वेळ लागतो पण नक्कीच होणार, काळजी करू नका. ओके, येस, खूप सुंदर, thank you,
ओके, खूप खूप धन्यवाद.
खूप मस्त. येस, हे बघा आता ना संध्याताईला वाटलं आपण कसं सांगू बाबा की नाही मॅडम अजून जे एक टार्गेट होतं ते कम्प्लीट व्हायचं राहत आहे, आहे ना, त्यांचं म्हणणं आहे सांगायला, पण मी तुम्हाला सांगते बघा, एखादं टार्गेट मोठं घेऊन आपण आलेलो आहे, किती पंचेचाळीस दिवसाचा प्रवास हा आपला, हो की नाही बरं?
हा.
पंचेचाळीस दिवसामध्ये नाही झालं पूर्ण टार्गेट, पण आपल्याला जे रिझल्ट आलेले आहे त्यावरून स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आहे ना की मला जे हवं आहे ते मिळणार आहे. येस, मला जे हवं आहे ते मिळणारच आहे. ओके, काळजी करू नका. अजून त्या गोष्टीसाठी थोडासा वेळ असेल पण नक्की आपल्या आपलं जे काही आपल्याला हवं आहे ते आपल्याला मिळणार. आणि एखादी गोष्ट जर मला हवी आहे ती नाही मिळाली तर नक्कीच या युनिव्हर्सनी माझ्यासाठी त्यापेक्षा मोठं काहीतरी काढून ठेवलं आहे, एवढा विश्वास ठेवा, तुम्हाला काही दिवसात त्याचा अनुभव येईल. Okay,
Thank you madam, thank you. आत्माने सर्वांना.
येस, thank you संध्याताई. शिल्पाताई, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम, आवाज येतोय माझा?
एकदम क्लिअर.
हो. अ, मी अ, रेकी सोबत जुळले खरं तर आमच्या शेजारच्या काकू, अ, खेडकर काकू, त्या तुमच्यासोबत जुळलेल्या आधी, आणि त्यांना भरपूर अ, छान अनुभव आले त्यांच्या आरोग्याच्या संबंधित, त्यांच्या घरातल्या काही प्रश्नांच्या संबंधित. तर त्या मला अ, माझ्या पण अ, आयुष्यामध्ये मागील एका वर्षात ज्या काही घटना घडल्या त्यामुळे मी थोडेसे मानसिक म- तणावाखाली होते, काही मानसिक समस्या होत्या, झोपेच्या काही समस्या होत्या. मग त्या मला नेहमी म्हणायच्या की तू मी जे जॉईन केलंय ना मेडिटेशन, तू नक्की कर, तुला फरक पडेल. मग मी सुरुवातीला टाळाटाळ केली की राहू देत नको, पण मग त्या म्हटल्या नाही नाही, तू खरंच कर, तुला फरक पडेल हे. तर मग त्यांच्या म्हणण्यानुसार मग मी तुमच्याशी फोनवर बोलले आणि तुम्हाला जॉईन केलं. आणि खरंच मला तुमच्या मेडिटेशननी आणि आणि भरपूर म्हणजे भरपूर फरक पडला माझ्या मानसिक समस्येबाबत. म्हणजे मी सुरुवातीला भरपूर दिवस ॲलोपॅथीच्या, होमिओपॅथीच्या भरपूर गोळ्या घ्यायचे. मला झोप येत नव्हती रात्रीची, त्यामुळे भरपूर टेन्शन असायचं, खूप मानसिक तणाव होता. एक निगेटिव्ह माझी माइंडसेट झाला होता की आता आपलं काही छान होणार नाहीये, सगळं असं हे झालं.
पण मग त्या मेडिटेशनमुळे मला भरपूर फरक पडला. मला छान शांत झोप लागायला लागली. माझा जो विचारांचा गुंता वाढला होता डोक्यामध्ये, खूप निगेटिव्हिटी जी तयार झाली होती ती हळूहळू कमी होत गेली आणि पूर्णपणे गेली. पूर्णपणे. आता काहीही म्हणजे मी विचारांमध्ये जात नाही, एका विचारातनं पुढच्या विचारात, आणि तो तणाव मला येत नाही. शांत झोप लागते. आणि त्यामुळे माझ्यामध्ये एक सकारात्मक विचार एक हे झाला की नाही आता सगळं छान व्यवस्थित होणार आहे. आणि त्याचा प्रभाव मला घरामध्ये पण मग जाणवतो की नाहीतर त्या सगळ्यामुळे मला घरात पण असं एक निगेटिव्ह प्रेशर क्रिएट झाल्यासारखं वाटायचं. माझ्याच घरात मला करमायचं नाही असं व्हायचं की अरे आता कसं होणार पुढे. पण आता ते पूर्णपणे निघून गेलंय आणि छान सकारात्मक सगळीकडे आजूबाजूला वाटतं आणि मी स्वतःच्या त्याच्यात आनंदी असते की नाही आता माझं छान होणार आहे. एक तो एक सकारात्मक विचार मी कायम करत असते की नाही पुढे सगळं छान होणार आहे, छान होणार आहे, आणि त्यामधनं मला एक असं आनंदी हे होतं. आणि दुसरा अनुभव म्हणजे माझा थोडा आध्यात्मिक असा आधीपासून माझा थोडा स्वभाव होता, म्हणजे देवाधर्माचं करणं, ध्यान, जप यामध्ये मला पहिलेपासून खूप आवड होती. पण मी ते बसायचे आणि ध्यान करताना मग विचारात दुसरीकडे मन हे होऊन जायचं आणि ते ध्यान व्हायचं नाही, किंवा जप करताना पण जप तर करतेय पण मनात विचार दुसरे असं व्हायचं. पण आता तुम्हाला सांगते की मी जेव्हा जप करते किंवा ध्यान करते ना, मी शंभर टक्के त्यामध्ये माझं ध्यान लागतं. जप करताना माझं शंभर टक्के मन एकाग्र होतं आणि इतकं छान वाटतं ते ध्यान आणि जप करून उठल्यानंतर की म्हणजे ती सेवा माझी देवापर्यंत पोहोचते असं मला त्याचं समाधान असं होतं. आरोग्याच्या तक्रारी अशा फारशा नव्हत्या, पण माझं मानसिक आरोग्य सुधारलं, त्याच्यामुळे एकूणच सगळंच छान जाणवतंय घरामध्ये असं झालं. आर्थिक समस्या नव्हत्या, पण अनुभव आपोआप येत गेले. एका ठिकाणी माझे पैसे अडकलेले होते ना जवळच्याच नातेवाईकांकडे, आणि मी ते म्हणू शकत नव्हते की ते माझे तुम्ही मला द्या माझे पैसे किंवा असं, अगदी जवळचा नातेसंबंध असल्यामुळे. पण अचानक आपली सेकंड डिग्री संपली आणि थर्ड डिग्रीच्या एकाच दुसऱ्या सेशनमध्येच त्यांनी काही न सांगता काही न बोलता ते पैसे माझे माझ्या अकाउंटला जमा केले. आणि पैसे थोडी अमाऊंट, त्याची भरपूर अमाऊंट होती की जे की मला खूप गरजेची होती, तर त्यांनी ती न सांगता त्यांनी जमा करून टाकली, जमा करून दिली. म्हणजे हा म्हणजे हे असे अनुभव मला अनुभव येत गेले मला माझ्या
शिल्पा शिल्पा तुम्ही म्यूट झाली.
हा कुठपासनं मी हे म्हणजे पैशाच्या संबंध हा हा तर पैशाचा जो माझा प्रॉब्लेम होता, जो की मी न बोलता कोणाशी न सांगता तो आपोआप सुटला आणि त्या समोरच्या व्यक्तींनी मला अचानकपणे ते माझ्या अकाउंटला पैसे जमा केले आणि त्यांचा मेसेज आला की तुमचे पैसे तुम्हाला पाठवलेले आहेत.
शेवटी, हा शेवटीच झाल्या म्यूट.
तर म्हणजे आपोआप ही घटना हे झाली की मी त्याच्यासाठी खूप म्हणजे मनातनं खूप चिंतलं पण नाही की नाही त्यांनी मला द्यावे किंवा मी त्यांना फोन पण नाही केले, पण आपोआप त्यांनी ते माझ्या अकाउंटला हे करून.
<laughs>
असे खूप छान अनुभव आहे आणि सकारात्मक बदल झाला पूर्ण आयुष्यामध्ये. खूप.
येस, खूप छान. अ, शिल्पा, आता तुम्ही जे अनुभव शेअर केला यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे बघा, अं, की सर्वांना म्हणून सांगते मी, बघा काय असते ना, आपण अ, अगोदरही ध्यानधारणा करतो, येस, आणि ते करत असतो ते काही चूक आहे असं नाही, जे आहे ते बरोबरच आहे आपलं, कारण अं, अध्यात्मशास्त्र वेगवेगळ्या पद्धतीने आपण ध्यान करतो, परंतु ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडल्यानंतर, या टेक्निक शिकल्यानंतर आपण जे ध्यानधारणा अगोदर करत होतो त्यामध्ये आपली प्रगती मोठ्या प्रमाणात झालेली आपल्या लक्षात येते.
Thank you.
दुसरं असं की आपण कुठल्याही मंदिरात जाऊ दे, कुठल्याही शक्तिपीठावर जाऊ दे, शक्तिस्थानावर जाऊ दे, जे काय असेल ते, कुठल्याही धर्माचं विशेष, तेथील ऊर्जा आपल्याला स्पष्ट जाणवते की मी कशा प्रकारे ऊर्जा या ठिकाणी आहे.
अगदी मला ते जाणवतं आता. म्हणजे मी घरात सुद्धा ध्यान वगैरे केल्यानंतर किंवा एखादी गोष्ट माझ्यासोबत अशी घडते ना, तेव्हा मला ती जाणवते की नाही, ही माझ्यासाठी ही आध्यात्मिक ऊर्जा जी आहे कुठेतरी काम करते आहे, त्याची मला जाणीव होत राहते, असं जाणवतं मला.
येस. मग कुठेतरी शिल्पा अगोदर एक अंतर्मनामध्ये भीती होती, बाबा रेकी म्हणजे काय, तर रेकी हा शब्दच आहे फक्त, पण ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी म्हणजे आपलं अध्यात्मशास्त्र आणि यामध्ये काय काही बदल आहे का बरं? माईक सुरू.
नाही, काही बदल काही नाही, काही नाही.
आहे.
हो, आणि मग सगळं ती वैश्विक ऊर्जा आहे किंवा ब्रह्मांडीय ऊर्जा आहे तीच आहे जी आपण देवासाठी आपण म्हणतो. देव तरी काय आहे, ते पण आहेच आहे ना, वैश्विक ऊर्जाच आहे, एक शक्ती आहे ती, आपण फक्त त्याला मूर्तिरूप दिलेलं आहे वेगळं वेगळं.
येस. येस.
हा.
आपण मूर्ती रूपामध्ये बांधून ठेवलं आहे आणि एक स्वरूप दिलं आहे की विश्वाकडून घे.
हो. हो, मग काय तर. हा, मग काय तर. पण ती एक नैसर्गिक शक्तीच आहे ज्याला आपण असं आहे, तर ती शक्ती जाणवते, जाणवते.
बरोबर. आपण कुठेही जाऊ दे, ती एनर्जी, ती शक्ती आपल्याला बरोबर जाणवते. आणि लक्षात घ्या की ब्रह्मांडी ऊर्जा स्वतःला घेणे म्हणजे या ब्रह्मांडाकडून आशीर्वाद घेणे, जो घेणे आपला हक्क आहे. येथे कुठं अंधश्रद्धा नाही, येथे कुठं अं, काय म्हणूया आपण जादू टोना वगैरे वगैरे काहीच नाहीये. जे काही आहे ते आहे, फक्त टेक्निक शिकलो आहे, आहे की नाही? चांगलं टेक्निक शिकलो आहे, एक पॉवरफुली टेक्निक शिकलो आहे. जसं आता अं, नवी टेक्नॉलॉजी आली आहे, त्या नव्या टेक्नॉलॉजीनुसार आपण छान ऊर्जा ग्रहण करणं शिकलो आहे.
मी तर म्हणेन म्हणजे मन कसं एकाग्र करायचं हे सगळ्यात महत्वाचं. तुम्ही मन एकाग्र केलं आणि तुम्ही ती इच्छा मनापासून हे केली की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. ते सगळ्यात महत्वाचं टेक्निक आहे, मन एकाग्र करता आलं तर सगळं साध्य होतं.
येस. यासोबत जुळ या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत एका पद्धतीने जुडलो आपण. मानसशास्त्रीय आणि अध्यात्मशास्त्राचा आणि वैज्ञानिक शास्त्राचा जो मेळ घेतला आहे, संगम केला आहे, यामुळे काय झालं आहे तर ही ऊर्जा ग्रहण करण्याची क्षमता आपली वाढली आहे आणि आपल्या क्षमतांचा विस्तार झालेला आहे आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये हा सुंदर पॉझिटिव्ह असा बदल घडून आलेला आहे. नक्कीच. खूप छान शिल्पा, खूप छान. Thank you.
खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.